विमान अपघातात डोंबिवलीतील रोशनी सोनघरे हिचा दुर्दैवी मृत्यू अहमदाबाद येथे झालेल्या भीषण विमान दुर्घटनेत डोंबिवलीतील रोशनी सोनघरे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती रोशनी ही डोंबिवली पूर्वेकडील राजाची पद परिसरातील नव उमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आई वडील आणि भावासोबत राहत होती तिचे वडील राजेंद्र आई राजश्री आणि भाऊ विघ्नेश हे एकत्रच राहत होते मुंबई ग्रँड रोड परिसरात राहणारे हे कुटुंब दोन वर्षांपूर्वी डोंबिवली स्थायिक झालं होतं रोशनी हिचा भाऊ हा एका खासगी शिपिंग कंपनीमध्ये काम करतोय तर आई वडील हे घरीच असतात रोशनीचे शिक्षण मुंबईत झाले अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजेंद्र सोनघरे व त्यांचे पत्नी राजश्री हिने आपल्या दोन्ही मुलांना शिकवले आहे मात्र काल आई वडिलांचा निरोप घेऊन ती अहमदाबादला गेली व अहमदाबादच्या फ्लाईटने ते लंडनच्या दिशेने निघाले होते मात्र याच विमानाचा अपघात झाला आणि रोशनीचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय अतिशय दुःखदायक आपल्या या अहमदाबाद येथे विमान दुर्घटना झाली आणि तिथे बरेच विमानामध्ये जे प्रवासी होते ते मृत्युमुखी पडलेले आहेत त्यात एक आमची डोंबरीतली एक रोशनी मुलगी जी क्रू मेंबर त्या विमानामध्ये में होती तिचंही अपघाती निधन झालेले आहे संपूर्ण कुटुंब अतिशय मोठा हादसा झालेला आहे वडील आणि भाऊ अहमदाबादला पोचलेले आहेत आई अतिशय दुःखदायक दुःखात आहे आणि डोंबोलीमधली मोठी अशी दुर्घटना घडलेली आहे आणि नवीन माझं नाव आणि मी रोशनीचा मामा आहे आणि हा देखील मामा दोघे दे जण मामा होता रोशनीचा संघर्ष कसा होता तिचं लहानपण कसं होतं त्याच्यानंतर तिला लहानपणापासून ए रस्टर्स बनायचं होतं आणि ती ज्यावेळी तिने बनली त्याच्यानंतर तिचं हे कुठे कुठे कामं होते त्यामुळे सगळं थोडक्यात मुळात म्हणजे रोशनी ही लहानपणापासून आमच्या अंबा खांद्यावरती मोठे झालेले तिचं गावचे आम्ही आमच्या नाते हे अतूट होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ग्राउंडपासून जर बघायला गेलो तर ती छोट्याशा मिडल क्लास फॅमिलीमधली होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट धाबाय दहाच्या रूममधून तिची जी जर्नी चालू झाली ती आता ती वन बी एच केमध्ये आता तरी रेंटने राहतं राहतात तिचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं त्याच्या पहिली तिचं काहीही स्वप्न नव्हतं आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आईवडिलांनी खूप कष्ट घेतली मेहनत घेतली तिच्या आईने तिच्यासाठी घर काम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचं आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तेथे त्यांनी ते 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 केलं तिच्या आईवडिलांनी आम्ही मामाने देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील <सगती> तिला खूप काही सहकार्य केलं आणि हे सहकार्य झाल्यानंतर ती ज्या वेळेस त्यामध्ये रुजू झाली तर सगळ्यात आनंद तिला होता कारण की तिला ती फील्ड खूप महत्त्वाची होती तिला ते करायचंच होतं आणि तिचं ते स्वप्न तिने पूर्ण केलं ती सुरुवातीला कोणते मध्ये त्यानंतर एअर इंडिया मध्ये कधी बसली होती स्पाइस पहिले दोन तीन वर्ष त्याच्यानंतर एअर इंडिया मध्ये दोन वर्ष झाले आता रुजू झालेली काल ज्यावेळी ती फ्लाइट निघाली त्यावेळी घरच्याशी काही बोलणं झालं रुटीन मध्ये त्याचं फ्लाईट होतं की दोन दिवसापूर्वी ती गावी आलेली आणि दोन दिवसापूर्वी गावी येऊन गावचं आमच्या कोलदैवत असेल किंवा सगळ्यांना आजोबा तिकडच्या आई बाबा सगळ्यांना भेटणं वगैरे घालतो दोन दिवसापूर्वी गावी त्याच्यानंतर ती इकडे आल्यानंतर लगेचच तिला तिकडची फ्लाईट मिळाली लंडनला जायची तर त्यावेळेस तिने एकत्र सांगितलं गर की मी अशा ठिकाणी चाललं तेवढंच बोलणं झालेलं आणि आई नेमकी हॉस्पिटलमध्ये होती तर आईला पण जास्त काय बोलताना आलं मग आई ती तशीच ती तिकडून गेलेली म्हणजे घरून गेली वगैरे नाही असं काही लग्न वगैरे काय असं ठरलं नव्हतं आम्ही प्रयत्न करत होतो की तिचं बाबा आता वयामध्ये होतं अठ्ठावीसमध्ये तर एक आठवड्यापूर्वीच माझं आणि तिचं बोलणं पण झालेलं तर तिला मी सांगितलेलं की तुला जे आवडत असेल ते आपण करू तुझ्या आवडीच्या पलीकडे आपण काहीच करणार नाही मग तू जे बोलशील तसंच होतपर्यंत माझं बोलणं झालं तिथे घरी घरी कोण कोण आहे तिच्या आता करंट कंडिशन आहे की घरी तिचे आम्ही दोन मामा त्यानंतर मामा आहेत सगळ्या सोबतच आमचं पूर्ण कुटुंब एकटे आलेलं आहे आत्ता तिच्या आईला आम्ही काहीच सांगितलेलं नाही कारण की तिला लोघे तिचा त्रास आहे आणि आत्ता जर आम्ही तिला सांगितलं तर खूप भयानक परिस्थिती होऊन जाईल परत हे सगळं हँडल करताना तरी मुश्किल होऊन जाते कारण तिला अजूनपर्यंत आम्ही काही सांगितलं नाही आहे पण बाकी ओवरऑल सगळ्यांना माहिती आहे की काय घटना झाली तो छोट्या भाई तिचा छोटा भाऊ आहे तो ह्याच्यामध्ये आहे शिपवरती आहे तर तो देखील आता त्याच्या तिच्या वडिलांसोबत तिकडे सोबत आमची मोठी वहिनी पण तिकडेच आहे आहे की लेडीज पाहिजे म्हणून आम्ही आमच्या मोठे बहिणी पण तिथे पाठवले फॅमिली आहेत इथे पूर्णपणे आणि कंटिन्युअसली टचमध्ये आम्ही आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे आम्ही डोमिलीमध्ये असताना आम्हाला इथल्या खूप लोकांनी सहकार्य केलं कारण मुंबईसारख्या ठिकाणी राहताना आजूबाजूला काय घडलेलं कोण आपल्याला येत पण नाही बघायला पण मी खरंच खूप धन्यवाद देईल की तुम्ही आम्हाला सगळ्यांनीच इथला नगरसेवक असेल आमदार साहेब यांनी आम्हाला सहकार्य खूप केलं कारण की आम्हाला इथे काहीच कळत नाही की काय केलं पाहिजे किंवा काय त्यांचा देखील धन्यवाद प्लॅन केला एअर इंडिया कंपनीशी तुमचा काय संवाद हो एअर इंडिया कंपनीशी आम म्हणजे काल कंटिन्युअसली आमचा संवाद चालू होता पण त्यांनी काही डिस्क्लोज केलं नाही आम्हाला काल दुपारपासून जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून त्यांच्या हेल्पलाईन नंबरला आम्ही फोन लावतो पण ते फक्त तुम्हाला फोन माझा नंबर त्यांनी घेतला माझा फोन कॉन्टॅक्ट नंबर नाव वगैरे घेतला पण त्यांना अधिकृतरित्या त्यांनी स्वतःहून काही फोन मला तरी केला नाही मेबी तिकडे आता तिचे वडील गेले भाऊ गेले तर तिकडे त्यांना मे बी सांगितलं असेल पण त्यांचे जे काही एअर एअर इंडियाचे जे काही मेंबर ते त्यांच्यासोबत आहेत फॅमिली सोबत आहेत त्यांची टीम आहे सर ठीक थँक्यू थँक्यू लोकनायक न्यूज